नमस्कार शेतकरी बंधूंनो, शुभ सकाळ. आज तारीख आहे सात मे दोन हजार चोवीस. आजचा हवामान अंदाज आपण बघणार आहोत. तर काही ठिकाणी तापमानामध्ये मोठ्या प्रमाणात मागचे काही दिवस वाढ झालेली होती आणि आज सात मेपासून काही ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे. यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे. त्यामध्ये ढगाळ वातावरण कुठं कुठं राहील या, चला तर मग बघूया. नाशिकचा काही जो परिसर आहे तेथे ढगाळ वातावरण राहील. त्यानंतर नागपूर, तळई, जोधपूर, रायपूर या ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यानंतर सोलापूरचा काही परिसर, नांदेडच्या काही परिसरात ढगाळ वातावरण राहील. जळगाव, जळगावच्या काही परिसरात ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यानंतर आता पावसाची शक्यता कुठं आहे, चला तर मग बघूया. आज पावसाची शक्यता आहे चंद्रपूर, चंद्रपूरच्या काही परिसरामध्ये, नागपूरचा काही परिसर, गोंदिया, गोंदियाचा काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. वादळी पाऊस काही ठिकाणी मध्यम ते वादळी स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. यामध्ये आदिलाबाद, आसिफाबाद, अहेरी, गडचिरोली, कापसी, चंद्रपूर, पांढरकवडा, यवतमाळच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. वर्धा, उमरेड, कोंदळी, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आणि इतरत्र उमरखेड, मराठवाड्यामध्ये का उमरखेडच्या काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. इतर ठिकाणी कुठेही पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत नाही. इतर ठिकाणी पाऊस नाही आहे. तर हा होता आजचा हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.